सध्या ना इंटरनेटवरती एक रेसिपी व्हायरल आहे, ती म्हणजे राजस्थानी घेवर। श्रावणात एस्पेशली रक्षाबंधनला हा पदार्थ केला जातो. हा एवढा व्हायरल आहे तर म्हटलं नक्की काहीतरी खास असेल ह्याच्यामध्ये. मग म्हटलं आपण पण एकदा नक्की करून बघूया.
नमस्कार, Aameru Kitchen तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत.
हे जरी दिसायला कॉम्प्लिकेटेड दिसत असेल तरी अगदी सोपं आहे करायला. अचूक रेसिपी आणि अचूक मोजमाप जर आपण घेतलं तर खूप छान जमते. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच हे ट्राय करत असाल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला सुरू करूया. आपण रबडी घेवर बनवतोय, तर पहिल्यांदा आपण रबडी बनवायला ठेवूया. त्यासाठी मी इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये फुल फॅट दूध घातलंय. आपण हे दूध आटवायला ठेवायचं आहे, म्हणजे आपलं बाकीचं तयारी होईपर्यंत दूध पण हळूहळू आटत राहील. दूध थोडं गरम झालं की आपण याच्यात केशर टाकूया आणि मंद आचेवरती दूध आटवायला ठेवायचं आहे. आता एक बाउल घेतलाय मी, त्याच्यामध्ये तूप घ्यायचं आहे. तूप आपण गरम करून वितळवून घ्यायचं आहे. 3 टेबलस्पून तूप मोजून घेतलंय मी इकडे. आता ह्याच्यामध्ये बर्फ टाकून आपण हे फेटायचं आहे. छोटे छोटे आईस क्यूब घालण्यापेक्षा मी वाटीमध्येच बर्फ सेट करून घेतला आधीच. बर्फाने फेटत गेलं ना एखाद मिनिटातच तूप घट्ट होईल आपलं. थोडंसं जर पाणी सुटलं असेल तर ते पाणी आपण काढून टाकायचं आहे आणि पुन्हा हाताने तूप फेटायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनिटातच तूप एकदम क्रीमी होईल. तूप चांगलं क्रीमी होईपर्यंत फेटलंय. आता आपण ह्याच्यामध्ये 1 कप मैदा घालणार आहोत. थोडा थोडा करत आपण सगळा मैदा ह्याच्यामध्ये हाताने व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे. रेसिपीमध्ये लागणारे सर्व साहित्य मेजरमेंट सहित मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, एकदा नक्की चेक करा. आता आपण ना ह्याच्यामध्ये थंड दूध घालायचं आहे 1/4 कप आणि थंड पाणी घालायचं आहे. पाणी थोडं थोडं करत आपण ॲड करत जायचं आहे. टोटल मी इथे 1.75 कप पाणी वापरलंय. पाणी ॲड करत आपण हे सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकताय तुम्ही, अगदीच पातळ आहे. आता हे आपण गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जर गाठी वगैरे राहिल्या असतील तर त्या निघून जातील. बॅटर आपलं रेडी झालंय. आपण हे तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता आपण दूध आटवायला ठेवलं होतं ते बघूयात. दूध आपलं थोडं थोडं आटत आलंय. रबडी पटकन घट्ट करायची असेल ना तर त्याच्यासाठी एक सिंपल ट्रिक सांगते. ड्रायफ्रूट पावडर ॲड करायची. इथे मी बदाम आणि काजू घेतलेत. हे आपण मिक्सरला भरड दळून घ्यायचं आहे. अगदी शेंगदाण्याच्या कुटासारखं जाडसर राहिलं तरी चालेल. आणि आपण हे दुधामध्ये घालायचं आहे. ह्याच्याने ना रबडीला रिचनेस पण छान येतो, फ्लेवर पण चांगला येतो आणि ती लवकर घट्ट होते. आणखी थोडा वेळ आपण हे मंद आचेवरती घट्ट व्हायला ठेवायचं आहे आणि हलवत राहायचं आहे, म्हणजे तळाशी लागणार नाही आणि साय सुद्धा जास्त जमणार नाही. आता दूध आपलं निम्म्यापेक्षा जास्त आटले, आपण ह्याच्यामध्ये साखर घालूयात. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. रबडी आपली व्यवस्थित आटली आहे, घट्ट पण झाली आहे. सुरुवातीलाच केसर घातल्यामुळे कलर पण किती छान आलाय बघू शकताय तुम्ही. आपण हे गॅस बंद करून बाजूला थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. आता साखरेचा पाक करून घेऊयात. साखरेचा पाक करण्यासाठी इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलंय. साखरेचा पाक करताना आपल्याला जास्त वेळ शिजवायचं नाहीये. अगदी एक तार बनायला ज्यावेळी सुरुवात होईल ना तेव्हाच आपण गॅस बंद करायचा आहे.
झालेला आहे आपला पाक. थोडासा लिंबाचा रस घालूयात आणि हे सुद्धा बाजूला ठेवून देऊया. आता वळूयात मेन प्रोसेसकडे. आता आपण घेवर तळायला घ्यायचे आहेत. बाउलमध्ये बर्फ घेतलाय आणि ते बॅटरचं पातेलं त्याच्यामध्ये ठेवलंय, म्हणजे आपला बॅटर शेवटपर्यंत थंड राहील. इकडे मी कढईत तेल घातले. तेलामध्ये एक छोटी रिंग ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण हे बॅटर थोडं थोडं करत ओतत जायचं आहे. तेल एकदम कडकडीत गरम केलेलं आहे आणि बॅटर अगदी थेंब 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 घालायचं आहे, म्हणजे ते एकदम जाळी पडते त्याला. बॅटर घालताना ना एकदम उकळून वर येऊ शकतं तेल, त्यामुळं थोडं जपून हळूहळू घालायचं आहे आपण. आणि गॅसची फ्लेम पण मोठीच ठेवायची आहे. आणि मध्ये मध्ये ना एखादा लाकडी चमचा किंवा लाटणं घेऊन जागा करत राहायची आणि त्या मधल्या जागेतच आपण हे बॅटर टाकत जायचं आहे. ह्या एवढ्या छोट्या रिंगमध्ये मी ह्या पळीने 3 चमचा बॅटर ओतलंय. तुम्ही तुमच्या हिशोबाने थोडं कमी जास्त करू शकता. आपण हे छोट्या पातेल्यात सुद्धा करू शकतो, पण पातेल्यामध्ये तेल उकळून बाहेर येण्याचे चान्सेस जास्त असतात. आपला घेवर थोडं बदामी रंगावर तळत आलं की चाकूने त्याच्या साईड्स जराशा लूज करायच्या आणि ती रिंग काढून घ्यायची. आणखी थोडा वेळ आपण घेवर मीडियम फ्लेमवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. आता घेवर तर आपले तळून झालेत, आपण आता त्याला सर्व करायला घेऊया. पहिल्यांदा तर मी इकडे साखरेचा पाक घातलाय. पाक आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. जर तुम्हाला रबडी वगैरे नको असेल तर फक्त पाक घालून आणि ड्रायफ्रुट्सने सजवून आपण हे सर्व करू शकतो. त्याच्यावरती मी रबडी लावली आहे. आता ह्याच्यावरती आपल्या आवडीनुसार आपण बदाम, पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवायचं आहे. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. दिसायला जेवढी भारी दिसते तेवढीच खायला सुद्धा भारी लागते. सणासुदीचे दिवस आहेत, काही ना काही तर आपण गोड करतच असतो, तर हे पण एकदा नक्की ट्राय करून बघा. घरचे अगदी खुश होतील तुमच्यावर. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.